नमस्कार श्रोते हो, आपण उपनिषदांचे वैज्ञानिक विवरण लेखक डॉक्टर वि. रा. आपटे या ग्रंथाचे अभिवाचन करत आहोत आणि प्रथम ईशावास्य उपनिषद ह्याची श्रवणयात्रा चालू आहे आणि ह्या ईशावास्य उपनिषदाच्या शेवटच्या भागाकडे आज आपण वळतो आहोत. चला तर मग जाऊया पुढे, पुढच्या रुचा पाहूया. याज्ञवल्कांचा सूर्य साक्षात्कार. सूर्याचे अंतरंगी जो पुरुष आहे तो मीच आहे. पुरुष म्हणजे काय? या साक्षात्कारात माझ्यामध्ये जे सातत्याने चालू आहे तेच तुझ्यामध्ये चालते, ते म्हणजे ज्वलन होय. माझा देह लहान, ज्वलन मंद, सूर्य प्रचंड, तेथील ज्वालामंडळ प्रचंड. मंद ज्वलनाने निर्माण होणारा कार्बन वायू व पाण्याची वाफ बाहेर फेकली जाते. सूर्य तेजस्वी वायुकण बाहेर फेकतो, त्याचेच 200 मैलांचे आवरण तयार होते. येथे मंद ज्वलनाला प्राणवायूची गरज, तेथे ज्वलनासाठी हायड्रोजन अणूचे स्फोट व त्याचे हेलियममध्ये तेजकण निर्माण होतात. त्यातून प्रकाश, उष्णता बाहेर पडते. या मंद ज्वलनाने अब्जावधी पेशी निर्मिती व पोषण हे कार्य देहात घडते. सूर्य हेच कार्य दूरवरून वनस्पती व प्राणी यामध्ये घडवतो. ही तुलना तो उभयांमध्ये असलेला पुरुषच करतो. पुरः अधिक उषः, उशती जळणे. एक खेळातली चूलवैल, दुसरी चूलखंड पण चालते, ते ज्वलन सुलभते, ते प्राणकार्य वा यज्ञ म्हणून. हे ज्वलन थांबते तेव्हा मृत्यू होतो व अधिक प्राणकार्य व्हावे म्हणून अधिक मोठ्या अग्नीच्या स्वाधीन त्या देहास करतात. यामागे हे विज्ञान आहे. देहास दहनाचे काय? तो शुद्ध होतो. इतर देह सूक्ष्म असल्याने लवकर विलग होतात व अशा तऱ्हेने गर्भाशयात जो मंद ज्वलनाने यज्ञ सुरू झाला तो मृत्यूनंतर भडाग्नी ज्वलनाने संपला नव्या जीवनासाठी.
याज्ञवल्क्य ऋषींस सूर्योपासना नवी नव्हती. लहानपणीच ओम भूः भुवः सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि हा सूर्यस्तुतीचा मंत्र म्हटला. त्यावेळी त्यांची सूर्य उपासना सुरू झाली. ती दोन तपे सूर्याचाच विचार. त्यांच्या वाणीला सूर्याचे तेज आले, म्हणून ते सूर्याचं अंतरंग पाहू शकले. त्याचे निष्कर्ष आत्ताचे शास्त्रज्ञ अनुभव म्हणून घेत आहेत. त्या ऋषींचा शब्द प्रचितीतून आला आहे. अभ्यासले, पाहिले म्हणून सांगितले. ते ऋषी अत्यंत महत्वाकांक्षी होते. यांनी शुक्ल यजुर्वेद रचला. ते मैत्रेयीला एकदा म्हणाले, आत्मा वा अरे द्रष्टव्य, आत्म्याला आपण पाहिलेच पाहिजे. म्हणून या मंत्रात हाच हाच तो पुरुष मीच आहे असे आत्मविश्वासपूर्वक ते म्हणतात. मूर्तिमंत सत्याचे दर्शनच त्यांना झाले. या मंत्ररूपाने 6-7 हजार वर्षांनी तो तपोनिधी याज्ञवल्क्य आम्हास भेटला, हे केवढे भाग्य. आमचा ऊर आनंदाने व अभिमानाने भरून आला. वायुरनीलम अमृतम अथेदं भस्मांतं शरीरम ओम क्रतो स्मर कृतं स्मर क्रतो स्मर कृतं स्मर. या ऋचेचा अर्थ असा आहे, यानंतर हे म्हणजे शरीर भस्म झालं तर शरीरातील वायू अनिलरूपी अमृतात जातो. यासाठी करणाऱ्या तू तुझ्या कृत्यांना आत्ताच आठव, आत्ताच आठव. दुसऱ्या ओळीची सुरुवात ओमनी आहे, म्हणजे मनापासून अंतःकरणापासून देवाला स्मरून तू तुझ्या पापकृत्यासाठी ईशाप्रत क्षमा माग. भगवद्गीतेत सुद्धा 8व्या अध्यायात 6व्या श्लोकात म्हटलंय, यम यम वापी स्मरन भावन त्यजत्यंते कलेवरम तंतमेवैति कौंतेय सदा तद्भाव भावितः. हे अर्जुना, देहत्याग करताना मनुष्य जे जे भाव स्मरतो त्या भावात तो मरणानंतर पोचतो. यासाठी सर्वेषु कालेषु मामनुस्मर, सर्व कालीच माझ्यात मन ठेव, त्यामुळे श्रेष्ठ गती प्राप्त होते. मनुष्य मेल्यावर त्याचे त्याचे कर्माचे फळ म्हणून तो पितृलोक व देवलोकात जातो. पितृलोक हा या पृथ्वीवर 200 मैलावर उंच असा अंधाराचा पट्टा आहे. हे आवरण काही मैल आहे. पुढे पुन्हा प्रकाशमय पट्टा आहे, त्याला देवलोक म्हणतात. अधिक शुद्ध, सात्विक, पश्चात्तापदग्ध विचार असलेले आत्मे अधिक गतिमान होऊन देवलोकात पोचतात.
अनिल या शब्दाचा अर्थ विष्णू आहे, वेष्टन आहे. हे वेष्टन देवलोकांचे आहे. येथे सात्विकता आहे, देवभाव आहे.
मधले अंधाराचे वेष्टन येथे वासनामय देह जडतेमुळे ईश्वरभाव जागृत न झाल्याने अशुद्ध म्हणून अडकतात.
अंधाराचे परिणाम त्यांना भोगावे लागतात. ही एक प्रकारे शिक्षाच होय. मृतांना दीप दाखवतो हे अंधारापासूनचे मार्गदर्शन होय. वायू अनिल अमृतात जातो म्हणजे वायू गतिमान असल्याने तो देववेष्टनात येतो, त्यामुळे अमृततत्व पावतो असा याचा अर्थ आहे. प्रकाश, तेज, उष्णता हे आपल्या धर्माचे, भारतीय विचाराचे मूळ स्रोत होत.
जीवनाची खूण प्रकाश, मृत्यूची म्हणजे नवीन जीवनाची खूण म्हणजे पणती.
प्रकाश, तेज दोन्ही ठिकाणी त्याची सारखीच गरज. हाच विज्ञान व अध्यात्म यांचा सम्यक समन्वय होय. प्रत्येक मानवाची इच्छा आपण स्वर्लोकात नसले तरी देवलोकात आपल्यास मरणोत्तर वासना देहाचे आयुष्य काढावयास मिळावे अशी असते. ते कर्मफलाच्या ओझ्यावर अवलंबून आहे. ते जेवढे कमी तेवढा लोक उच्च स्तरावरील मिळतो. वायुवेगाने तो अनिल या पट्ट्यात म्हणजे विष्णू लोकात जातो. ख्रिस्ती व इस्लाम धर्मात पापांची कबुली आणि उपनिषदातली यासाठी वायू वेगाने जातो म्हणून आपण ईशाचे अनुसंधान ठेवले पाहिजे, म्हणजे अनिल पट्ट्यात जाण्याच्या गोष्टी सहज घडतात. ख्रिस्ती धर्मात मरणपूर्व पाप कबुली व पश्चात्तापयुक्त अंतःकरण असेल तर दयाळू परमेश्वर त्या आत्म्याला आपल्यात सामील करून घेतो, आपल्या सिंहासनावर बसण्याचाही अधिकार देतो. मुस्लिम धर्मामध्ये मरणपूर्व पाप कबुली दिली असता अल्ला रहीमपूर्वक स्वर्गलोकात प्रवेश देतो. हिंदू धर्मात तर उद्धाराची कल्पना आहे. उत म्हणजे वर येणे, म्हणजेच शुद्ध अंतःकरणाचा झाल्याने त्याच्या वासनाच काय, इतर सूक्ष्म देहही मार्गावर गळून पडतात. तरीही उरलेल्या कर्मभोगासाठी काही काही वेळ निरनिराळ्या स्तरावर त्याला काढावे लागतात. शेवटी तो आत्मा मुक्त होऊन परमात्म्यात मिळून जातो व त्याचे पुनरपि जननम पुनरपि मरणम ही अवस्था संपते.
त्यासाठी पूर्व आयुष्य आठव व अंतःकरणापासून देवाची आठवण करून पश्चात्ताप दग्ध झाल्यावर तो आत्मा वरीलप्रमाणे विष्णुलोकात अमृतत्वाप्रत जातो, असा स्पष्ट उपदेश या ऋचेत याज्ञवल्क्य ऋषी करतात. त्या याज्ञवल्क्यांना माझा सहस्रवेळा शिरसाष्टांग नमस्कार. अग्ने नयं सुपथा राये अस्मान् विश्वानि देव वयुनानि विद्वान् युयोध्यस्मज्जुहुराणमेनो भूयिष्ठान्ते नम उक्तिं विधेम. अग्नीची विनवणी. या ईशावास्य उपनिषदातील शेवटच्या पण अत्यंत महत्त्वाच्या ऋचा मंत्राचा अर्थ असा आहे, हे अग्ने, आम्हाला चांगल्या मार्गाकडे ने व धन दे. हे ज्ञानाच्या जाणकार देवा, आमच्या हातून घडलेल्या पापांबरोबर पुनः पुन्हा युद्ध कर. तुझ्याविषयी मी पुष्कळ नमस्कारात्मक उद्गार काढतो. हे अग्नी, असे म्हणून अग्निदेवतेलाच प्रार्थना या ऋचेने केली आहे. मागील श्लोकात वायूने आपल्यास मृत्यूनंतर देवलोकातच न्यावे असे म्हटले आहे. यात अग्नीची विनवणी आहे. ऐहिक पारमार्थिक धन जसे उपयोगी पडते तसे धन कोणत्या मार्गाने मिळेल त्या उत्तम मार्गाने मला तू ने. तू उत्तम जाणकार आहेस. आमच्यातील उणीवा तू ओळखतोस. आमचे दुर्गुण, पाप यांच्याशी युद्ध करून तू त्यांना जाळून टाक. तूच ते नाश करू शकतोस. यानेच आम्हाला मृत्यूनंतर योग्य मार्ग तू दाखव. त्यासाठी तुला मी अत्यंत विनयाने पुनः पुन्हा नमस्कार करून विनवित आहे. तुझ्या साहाय्याने आम्हाला विष्णुलोक मिळेल की जेणेकरून पुन्हा आम्हाला पुनर्जन्माला येणे नको. पुन्हा तेच भोग, तेच कर्मफळ, तीच दुर्बुद्धी, तेच मरण. हे जीवन मरणाचे फेरे कसे टळतील? अशा मार्गावर, प्रकाशाच्या मार्गावर आम्हाला ने. आम्हाला अशा प्रकारे धन मिळावे व अशा प्रकारचे धन मिळावे की एकूण पारलौकिक जीवन कंठणे सोपे जाईल. आमची बुद्धी व आमचे मन आमचे बरोबर असेलच तर ते या मार्गावर कसे सतेज राहील? माझा आत्मा हे सर्वश्रेष्ठ धन परमात्म्याच्या धनात कसे मिसळेल व माझे दैन्य दुःख हे मुळातूनच कसे राहणार नाही याविषयी तुला नमस्कार करून पुनः पुन्हा प्रार्थना करीत आहे.
हे ज्ञानवंता, तुला माहीत आहे की कोणता मार्ग चांगला आहे व कशा प्रकारचे धन तेथे अत्यंत उपयोगी पडेल, त्यासंबंधी तू आम्हाला मार्गदर्शन कर. तू त्या ईशाला ओळखतोस. तुझ्या ओळखीने तो दयाळू ईश आम्हास मुक्त करील व आपल्यामध्ये ते सामील करून घेईल. यासाठी अत्यंत नम्र भावाने तुला शिरसाष्टांग दंडवत घालीत आहे. जिवंतपणी जे मंद ज्वलन राखून तू आम्हाला जिवंत राखत होतास त्या तुला माहीत आहे. मृत्यूनंतर तेच प्राणकार्य आमचेसाठी कसे चालू राहील ते तू करावेस अशी विनंती मी पुन्हा पुन्हा करीत आहे. आता मज तरी सांगशील भावे, काय मा करावे ऐसे देवा. तुका म्हणे नको पाहो हे निर्वाण, देई कृपादान या चकासी. असे संत तुकाराम महाराज म्हणतात. ईशावास्योपनिषद सार्थ विज्ञानपूर्ण. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांतिः.